हा लावा दे. हा थोडं वरती तिकड दाब. हा कलर कलर हा काढते.
ए हे का बरं नाही वापरलं रे?
वापरणार आहे, वापरणार आहे.
हे बघ सनी, हा इकडं असं तोरण लावून घेऊ मस्त पैकी. हा
चप्पल काढ ना.
करंट बसला असताना दे इकडं.
ते बोर्ड का बरं नाही बदलला रे?
मी याला सांगितलेलं नाही, केलं नाही ते.
होईल, उद्या होईल.
काय आळशी रे हा.
अरे वा, छान चाललंय बरं का डेकोरेशन, भारी दिसतंय, मस्त.
मस्त वाटतं ना काका?
बरं हे पहा, मी पूजेचं साहित्य घेऊन आलोय, तर मी वाती वळून देतो, तर त्या रात्रभर तेलात भिजत ठेवा बरं का.
अरे वा. हो.
आणि हा या वर्षी सत्यनारायणाच्या पूजेला तुम्ही बसायचे बरं का भावड्या.
नवीन जोडी हा.
आणि सत्यनारायण आणि आरती ह्या दोन्हीचा प्रसाद आमच्याकडून.
अरे वा.
पण प्रसादाला काय?
बासुंदी.
अरे यार,
घरची डेअरी म्हणून लगेच बासुंदी.
तिला विचार, तिला काय आवडतंय.
बासुंदी घ्या बासुंदी.
चालतंय
चालतंय. नवीन सुनेच्या हातची बासुंदी खायला मिळणार.
बासुंदी.
चालतंय.
बरं ते लहान मुलांच्या गेम्सचं काय, ते कधी ठेवायचे? मजा येते त्या दिवशी, ते तर झालेच पाहिजे.
नाही, काम करू, रविवारी ठेवू. म्हणजे कसं रविवारी लहान मुलं असतील. मागच्या वेळेस ठेवलं नेमका रविवार नव्हता.
चालेल चालेल.
सनी मी काय म्हणतो भाई, डीजे बोलू. कसं मंडळाचं जरा समाजात नाव बी व्हायला पाहिजे का नाही?
बजेट कुठून आणायचा? सभासद वर्गणी द्या पहिले.
राहुल्या, वर्गणी मी तुझ्याकडे दिली होती हा, तू दिली नाही पोरांना?
काही नाही मावशी, काहीच एक रुपया नाही.
हाय मने मने आला.
अरे सॉरी यार, बॉसनी ना क्लायंट सोबत मीटिंग लावली, मला अर्जंटली निघायचंय. मी लवकर यायचा ट्राय करतो मी. हा सॉरी बरं का.
ए मन्या, सगळं ठीक आहे ना?
हो काका, सगळं ठीक आहे.
हा
सॉरी बरं का, मी हो.
संध्याकाळी वेळेवर ये रे. कळव रे.
बिचारा नेहमीच पळत असतो.
काका.
हा.
पहिल्या दिवशी पथक बोलवलं तर?
पथक?
हा.
चालतंय की, तुझ्या बजेटमध्ये बसतंय ना?
हो, म्हणजे नवीन पथक असलं.
हा
नवीन म्हणजे या वर्षी सुरू झालेलं असं.
हो, साक्षीच आहे तसं.
साक्षीच? अच्छा अच्छा. मग अरे तिला आधीच विचारून ठेव, नाहीतर ती होऊन जायची बुक.
नाही नाही, मी बोलतो ना.
नाही तसं घरचंच पथक आहे.
विचारून बघ मग साक्षीला.
ती थोडी नाही म्हणणार आहे आपल्या मंडळात वाजवायला, नाही कसं नाही?
चालतंय चालतंय, चांगली आयडिया.
चालेल.
25,000मध्ये नाश्त्याची सोय होईल आपल्या पोरांची. काय? हा बोला की.
नमस्कार.
नमस्कार.
हे पथकचे प्रमुख.
हा बोला बोला.
सुपारी द्यायची होती आपल्याला.
टायमिंग काय, वेळ?
संध्याकाळची.
संध्याकाळी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हे इकडंच आपलं तांबेबळ मित्र मंडळ.
चालतंय ना, चालतंय.
किती?
20,000 रुपये तास.
20,000?
एवढेच असता का?
हो एवढेच असतात.
थोडं कमी बिमी करा की.
बघा की काय होतंय का.
करतो, तुमच्यासाठी करतो. 15,000मध्ये करून टाक.
15,000 का?
हा.
फोन करतो दादा मी.
चालेल, नक्की नक्की. हा चला.
नेमकं आदल्या दिवशी पण आपल्याला वादन एक दोन ग्रुप्स होणार आहेत आपले वादन.
एवढा विचार बरं.
हो, मेंटेनन्सचं कसं करायचं?
Hello sir.
Hello, बोला.
एन्क्वायरी करायची होती पथकाची.
तुमचं काही मंडळ वगैरे आहे का?
हो.
तुम्हाला मिरवणूक हवी आहे का? पहिल्या दिवसासाठी संध्याकाळी? बोला.
आपले पहिल्या दिवसाची मिरवणुकीचे 30,000 रुपये होतील.
कारण पहिल्या दिवशी तेवढं असतंच ना सर.
हो हो हो.
हा.
ठीक आहे, हा
आम्ही कळवतो.
ठीक आहे.
ए म्हण्या,
अरे कुठे गेलता भाई लोक? काय म्हणतो?
तू कस काय लवकर?
वेळेवर?
हा आलो जरा लवकर.
म्हण्या,
हा.
आपल्या मंडळाकडनं आमच्या लाडक्या
सदस्याला
हात लावा रे.
हा.
एक भेट.
हे काय, कशासाठी?
तुला सुट्टी हवी ना?
गावाला जाणार होता ना तू?
अरे ठेव.
नाही रे म्हणे.
अरे नाही नाही, अरे ह्याची काय गरज नाही, गरज नाहीये भाई, जुगाड झालाय.
म्हणजे
सुट्टी टाकली, बॉस पण हा म्हणला मला.
काय बोलतो?
फुल डे उद्या.
म्हणजे तू उद्या आहेस?
फुल डे.
हाय.
फॅमिली काय फक्त गावालाच नाही ना, बोळीत पण फॅमिली.
काय तुम्ही फॅमिली नाही का? जाऊ का? तुमच्याबद्दल बोलतोय.
सेंटी मारतो, सेंटी मारतो.
आता तुम्ही चेहरेच असे केले म्हटलं यांना काय झालं बाबा.
काय चाललंय तुमचं?
अगं म्हणायला सुट्टी मिळाली.
त्याबद्दल नाही बोलत आहे मी. काय चाललंय तुमचं? हा, अरे तुम्हाला काय वाटलं माझं आणि त्या मुलाचं लफडं चालू आहे? अरे एखादी मुलगी एका मुलाच्या गाडीवर बसून गेली, ती त्याच्याशी बोलत असली, हसत असली, मग तिचं लगेच लफडं चालू असतं का? सनी काय यार, प्लीज सनी, तुला जर माझ्याबद्दल फिलिंग्स होते तर तू मला सांगायचंस ना. अरे तुझ्या सगळ्या मित्रांना माहितीये, पण मलाच माहित नाहीये. Guys please stop. जरा जरा विचार बदला यार तुमचे. आणि सनी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती यार.
बोल ना तिची. सनी, सन्या,
सनी, सनी. Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया. गणपती बसले, आता बाळगोपाळ येऊ द्या लवकरच. हा.
नैवेद्य व्हायचंय अजून. अजून तू पारोस, आज गणपती बसणार आहेत. लोकांचे गणपती बसून झाले सुद्धा, आज तरी लवकर आंघोळ कर.
बाबा येते मी.
Ganpati Bappa मंगलमूर्ती
Morya, मोरया. साक्षी, संध्याकाळी येते ना मंडळाच्या मिरवणुकीला?
नाही अरे, आमच्या पथकाचं वादन आहे दगडूशेठला, तुम्हीच या इकडचा गणपती बसला की.
अरे मन्या, तू कस काय आज मंडळात?
काल सुट्टी टाकली.
वा, बरं वाटलं तुला बघून. हे धर, हे ठेव तिकडे. आलेच.
ऐका ना, साक्षीचं आणि सण्याचं काय वाजलंय का?
माहित नाही रे, मला नाही काही कल्पना.
नाही, काल भांडत होते दोघं म्हणून.
सारखंच काहीतरी चालू असतं, जाऊ दे, आलेच मी.
हा.
बस, लाईट लागली?
नाही रे.
हे रावल्या कुठे आहे रे?
टेम्पो सजवायला गेलाय.
पकड. कनेक्शनच नाही येते. काय सिस्टीम आणली आहे की ते? एक जबाबदारी दिली ती तर नीट करायची.
अरे भाई, मी ते आणले तरी.
हे असलं बाबा आलं आमच्या जमान्याचं.
काय कहते?
ए, मारतो कशाला रे?
काम नीट करत जा मग.
मी माझी कामं नीटच करतोय आणि तू कामाबद्दल बोलू नको. तुला काम सांगितलं, तू काय करतो रे? माझं नवीन लग्न झालंय, माझं नवीन लग्न झालंय.
ए, लग्नाचा विषय का मध्ये काढतो?
लग्नाचा विषय म्हणजे?
ए, मी कधी म्हणलो आणि माझं लग्न आलं, लग्न आलंय म्हणून?
आपण दोन वेळा बोललो तू माझं लग्न झालंय.
अरे बालीचे हे काय आणलं आणि आश्मयुगातलं? हा, मला माहिती आहे ना, भंगारवाल्याकडनं आणलंय तू. सांगतो ना मी.
ऑक्स केबल लावून बघा, होईल.
आम्ही बघतो ना, समयचं बघ नाही.
बघ बघ, वहिनी ना तुझ्यापेक्षा जास्त कळतंय.
अक्कल काढणार, अक्कल काढणार माझी?
अक्कल काढतो
लय मार खाशील माझा, मी आता सांगतोय.
अरे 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 अरे, बाजूला काय एवढे हमरी तुमरीवर येत आहे?
याला सांगा मग.
याला सांगू
काय झालंय काय?
काय नाही काका, हे सिस्टीम आणली की त्यांनी चालतच नाहीये. आता मिरवणुकीला काय करायचं?
सुरुवातीपासून आपण टाळ वाजवतच गणपती आणलेले आहेत, आता कशाला पाहिजे स्पीकर?
ते म्हणतात ते अगदी बरोबर आहे. पूर्वीपासून आपल्या मंडळाची मिरवणूक ही टाळ्या वाजवत आणि टाळाच्या गजरात इथपर्यंत येते. विसर्जन मिरवणुकीला काय करायचं आहे ना ते आपण नंतर पाहू, पण आता गणपतीची मूर्ती टेम्पोमध्ये ठेवलेली आहे आणि मुहूर्त टळून चाललाय. तुम्ही उगाच उशीर करू नका बरं, प्लीज. चला.
ए, सामान घेऊन येते.
ए म्हण्या, चल चल.
मोरया रे मोरया रे Bappa Morya रे,
मोरया रे Bappa Morya रे, मोरया रे Bappa Morya रे,
मोरया रे मुशी मोरया रे, मोरया रे Bappa Morya रे, मोरया रे Bappa Morya रे, मोरया.
अरे राहुल्या, सन्या,
आणि अशा प्रकारे तांबेबोळ मंडळाचा बाप्पा अगदी वाजत गाजत आला. आलेल्या सर्व संकटांवर मात करून या बाप्पा मंडळींनी त्यांचा लाडका बाप्पा शेवटी आणलाच. आणि हो, हा उत्सव साजरा करण्यासाठी पैसा नाही तर एकमेकांविषयी आपुलकी आणि बाप्पाबद्दल नितांत प्रेम लागतं. शेवटी काय, बाप्पा आला की सर्व काही ठीक होतं, नाही का?